नमस्कार, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचं श्रीकृष्ण होमिओपॅथी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. सायनोसायटिस म्हणजे सायनसेसचा होणारा आजार, जो हल्ली खूप कॉमन झाला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये आपल्याला सायनोसायटिस हा आजार पाहायला भेटतो. आता सायनोसायटिस हा आजार म्हणजे नेमकं काय आहे, तो कशामुळे होतो, याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सायनोसायटिस म्हणजे सायनसेसचे इन्फेक्शन. ज्या वेळेला मेडिकल भाषेमध्ये एखाद्या शब्दाच्या मागे आयटिस हा शब्द लावला जातो त्यावेळेला त्याचा अर्थ इन्फेक्शन असा होत असतो. म्हणजे सायनसचे जे इन्फेक्शन होतं त्याला आपण सायनोसायटिस म्हणतो. आता सायनसेस म्हणजे नेमके काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्या कपाळाच्या मागे, आपल्या डोळ्यांच्या मागे आणि आपल्या गालाच्या मागे एक रिकामी स्पेस असते, रिकामी कॅव्हिटी असते. म्हणजे तुमचं घर असतं बघा, त्याच्यामध्ये एखादी रूम अशी असते जी पूर्णपणे रिकामी असते, तिथे फर्निचर वगैरे काहीच नसतं. मात्र ती रूम पूर्ण रिकामी असते का? तर नाही, तिथे हवाही भरलेली असते. ह्याच प्रकारचे एक कॅव्हिटी आपल्या डोळ्यांच्या मागे, आपल्या कपाळाच्या मागे आणि आपल्या गालांच्या मागे एक हॉलो स्पेस असते, ज्याला सायनस असं म्हणतात. टोटल चार प्रकारचे सायनस आपल्या चेहऱ्यामध्ये असतात. आता हे जे सायनस असतात ह्याला म्युकसची लायनिंग असते आणि म्युकस जे असतं हे या सायनसमधनं सिक्रेट होत असतं. आता म्युकस हे नेमकं काय काम करतं, तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या नाकामधनी आपण जी हवा घेतो ही प्रत्येक वेळेला एकसारखी नसते. कधी कधी ती हवा एकदम कोरडी आणि शुष्क असू शकते, कधी कधी पावसाळी वातावरणातली हवा असू शकते, कधी कधी तुम्ही ए सीमध्ये बसता, कधी कधी हवा एकदम दमट असते, कधी कधी खूप कोरडी असते. आता ही जी हवा असते, ही जी ऑक्सिजन आपण आतमध्ये घेत असतो, ह्याचं आपल्या बॉडीच्या हिशोबाने या हवेला ॲडजस्ट करण्याचं काम हे आपल्या नाकामध्ये होत असतं. त्याचबरोबर बॅक्टेरिया असतील, व्हायरस असतील, धूळ असतील, धुलीकण असतील, ह्या सर्वांना आपल्या नाकामध्ये ट्रॅप करायचं आणि त्यांना फुफ्फुसांपर्यंत पोहोचू न देण्याचं काम म्युकस करत असतो आणि हा म्युकस अर्थातच सायनसमधनं सिक्रेट होत असतो. आता आपल्या शरीरामध्ये टोटल चार प्रकारचे सायनस असतात. फ्रॉन्टल सायनस जो आपल्या कपाळाच्या मागे असतो, त्याचबरोबर मॅक्झिलरी सायनस जो आपल्या गालाच्या मागे असतो, त्याच्यानंतर इथमॉइड आणि स्पिनॉइड सायनस असतात. इथमॉइड सायनस हा आपल्या नाकापाशी असतो आणि स्पिनॉइड सायनस हा आपल्या डोळ्यांच्या मागे असतो. आता ज्या वेळेला एखाद्या कारणाने सायनसेसचे इन्फेक्शन होतं त्यावेळेला हा जो म्युकस असतो हा बाहेर येऊ शकत नाही, कारण सायनस हे ब्लॉक झालेले असतात आणि त्यामुळे मग आपल्याला डोळ्यांपाशी म्हणजे इथे डोळ्यांपाशी किंवा आपल्या कपाळाच्या इथे जडपणा जाणवायला सुरुवात होते, त्यालाच आपण सायनोसायटिस असं म्हणतो. आता हा जो सायनोसायटिस आहे हा नेमकं कशामुळे होतो, तर याची काही कॉमन कारणं आहेत.
म्हणजे ज्या लोकांना सतत ॲलर्जी होते किंवा सतत सर्दी खोकला होतो, अशा लोकांमध्ये काय होतं, ॲलर्जीमुळे सायनसेस ब्लॉक होतात आणि त्यामुळे म्युकस बाहेर येऊ शकत नाही आणि मग सायनसचं इन्फेक्शन व्हायला तिथे सुरुवात होते आणि मग सायनोसायटिस होतो. त्याचबरोबर डी एन एस म्हणजे डेव्हिएटेड नेझल सेप्टम. आता डेव्हिएटेड नेझल सेप्टम हे काय जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की नेझल सेप्टम काय असतो. आपल्या दोन्ही नाकपुडींच्या मध्ये दोन्ही नाकपुडींना वेगळा करणारा एक पडदा किंवा एक भिंत आपण समजू, ही भिंत असते. आता काही लोकांमध्ये काय होतं, ही भिंत एका साईडला सरकते, त्याला आपण डेव्हिएटेड नेझल सेप्टम असं म्हणतो. ज्या साईडला ही भिंत सरकते त्या साईडचं नाक हे पूर्णपणे बंद होतं. त्याचबरोबर ज्या लोकांना नेझल पॉलिप असतो, म्हणजे नाकामध्ये मांस जे असतं हे वाढ वाढतं आणि त्यामुळे नाक बंद होतो, अशा लोकांना देखील सायनोसायटिस हा जास्त प्रमाणात होतो. आता सायनोसायटिसमध्ये उपचार नेमके कशा प्रकारे केले जातात किंवा कुठली काळजी घेतली गे घेतली गेली पाहिजे, तर सायनोसायटिसमध्ये जसं मी सांगितलं की सगळ्यात पहिल्यांदा जे कारण आहे ज्याच्यामुळे तुम्हाला सायनोसायटिस झालाय तो ट्रीट करणं, ते कारण ट्रीट करणं हे अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला जर डी एन एस असेल, म्हणजे नाकाचा पडदा जर एका साईडला सरकला असेल तर तो नीट करणं गरजेचं असतं. नेझल पॉलिप म्हणजे नाकामधलं जो वास, जे मांस असतं नाकामधलं, हे जर वाढलं असेल तर ते कमी होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणामध्ये ॲलर्जी असेल एखाद्या गोष्टीची तर ती ॲलर्जी जी असते ही ट्रीट करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ती जी ज्या गोष्टीची तुम्हाला ॲलर्जी आहे अशा ॲलर्जिक घटकांपासून तुम्ही लांब राहणं गरजेचं असतं. तुमचं नाक हे तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर बॉडीचं हायड्रेशन मेंटेन राहण्यासाठी पाणी हे देखील तुम्ही जास्त प्रमाणात पिलं पाहिजे. आता जे सायनोसायटिस असतं त्याच्यामध्ये मग नेमके आपल्याला लक्षणं कोणती कोणती दिसतात ह्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. सायनोसायटिसमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की म्युकस हा ट्रॅप होतो, त्यामुळे आपल्या कपाळाच्या ठिकाणी आपल्या डोळ्यांच्या मागे आपल्याला एक प्रकारचा जडपणा जाणवायला सुरुवात होते, डोकेदुखी होतं, त्याचबरोबर डोळ्याच्या ठिकाणी दुखतं, जे नाक असतं हे ब्लॉक होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, त्याचबरोबर वास आपल्याला कळत नाही म्हणजे लॉस ऑफ स्मेल आपल्याला होतं, त्याचबरोबर नाकामधनं थिक म्युकसचं सिक्रेशन होतं आणि हे सायनोसायटिसचं इन्फेक्शन जर खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्हाला त्याच्यामुळे ताप देखील येऊ शकतो. आता सायनोसायटिसला होमिओपॅथीमध्ये मग कशा प्रकारे ट्रीट केलं जातं? होमिओपॅथीमध्ये ज्या वेळेला एखाद्या आजाराची treatment केली जाते त्यावेळेला सिम्पटम सिमिलॅरिटीनुसार औषध दिलं जातं, म्हणजे तुमचे सिम्पटम्स घेतले जातात आणि त्यानुसार तुम्हाला औषध दिले जातं. मात्र काही कॉमन ज्या रेमेडीज आहेत ज्या सायनोसायटिसमध्ये वापरल्या जातात त्या कॉमन रेमेडीज मी तुम्हाला काही सांगणार आहे. जसं की सिलिसिया टू हंड्रेड हे औषध ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो आणि त्याच्यामुळे जर सायनोसायटिस झाला असेल तर त्यांच्यासाठी चांगलं असतं. त्याचबरोबर आर्सेनिकम अल्बम टू हंड्रेड सारखी जी रेमेडी आहे ज्यांना रात्री सायनोसायटिसचा खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होतो, रात्री बारा नंतर त्रास व्हायला सुरुवात होतो, त्रास इतका जास्त होतो की पेशंट झोपेतून उठून बसतो, अशा लोकांसाठी आर्सेनिकम अल्बम हे उत्तम आहे. त्याचबरोबर ह्या पेशंटला जेव्हा ते बाहेरच्या वातावरणात जातात त्यावेळेला त्यांना त्रास होतो आणि जे त्यांच्या नाकातनं जे पाणी येत असतं त्या पाण्यामुळे त्यांच्या स्किनला जळजळ होते. अशा लोकांसाठी आर्सेनिकम अल्बम टू हंड्रेड हे अतिशय चांगलं औषध आहे. त्याचबरोबर लेमना मायनरचं जे मदर टिंक्चर असतं, ज्या लोकांना नेझल पॉलिप जर असतील त्याच्यामुळे जर सायनोसायटिस होत असेल तर अशा लोकांसाठी हे एक अतिशय उत्तम औषध आहे. त्याचबरोबर पल्सेटिला नायग्रिकन्ससारखं जे औषध आहे, ज्यांना कफ पडतोय, खूप काळापासून ज्यांना सायनोसायटिस आहे, हिरव्या रंगाचा कफ पडत आहे, अशा लोकांसाठी एक उत्तम औषध आहे. मात्र तरी देखील ही औषधांची नावं जरी मी तुम्हाला सांगितली असली तरी होमिओपॅथीमध्ये कुठलंही औषध हे सिम्पटम सिमिलॅरिटीनुसार दिलं जातं. त्या आजाराची, त्या पेशंटची लक्षणं मॅच केली जातात आणि त्यानुसार ते औषध घेतलं जात असतं. श्रोतेहो, तुम्हाला देखील जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.